नमस्कार, मी जान्हवी सावंत. जय महाराष्ट्रच्या सेलिब्रिटींचा बाप्पा या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि मी आज आलेली आहे अभिनेता सुशांत शेलार यांच्या घरी. त्यांच्याशी आपण बातचीत करणारच आहोत, पण त्याआधी त्यांचा बाप्पाचं दर्शन घेऊयात आपण. खूप सुंदर अशी सुबक मूर्ती बाप्पाची इथे बसवलेली आहे. बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि खूप सुंदर असे दागिने आणि ही सुंदर आरास, या सगळ्याच संदर्भात आपण सुशांत सरांशी बोलणार आहोत. तर मी थेट त्यांच्याकडे जाते. सर, कसे आहात?
ऑल गुड, मस्त, बाप्पाची कृपा.
हो, बाप्पाची खरंच कृपा आणि बाप्पा घरी विराजमान झालेत, काय भावना आहेत?
पाच दिवसासाठी बाप्पाचं विराजमान झालेलं आहे. पूर्वी आमच्याकडे दीड दिवस असायचा, पण मागच्या वर्षीपासून आम्ही बाप्पाला विनंती केली की दीड दिवसामध्ये आमची काही मनातली इच्छा किंवा मन भरत नाही, तर तू पाच दिवसासाठी विराजमान हो.
अगदीच अगदीच, बाप्पा सगळ्याच इच्छा पूर्ण करतील. पण जर मागायचं असेल बाप्पाकडे तर काय मागाल?
काय नाही, बाप्पाच्या कृपेने खूप गोष्टी आयुष्यामध्ये मिळाल्या, त्याच्या आशीर्वादाने सगळंच आहे. आणि मला असं वाटतं की चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती असलेल्या बाप्पाच्या कलेच्या क्षेत्रात सुद्धा कार्य करायला मिळतंय आणि सामाजिक क्षेत्रात सुद्धा कार्य करायला मिळतंय. तर महाराष्ट्राच्या जनते जनतेसाठी आणि भारताच्या जनतेसाठी जी काही संकटं असतील ती सगळी संकटं दूर कर. आणि मला प्रामुख्याने सांगायचं की आत्ता जी लोकांच्या मनात एक विकृत गोष्ट निर्माण झाली आहे ती विकृती दूर कर आणि त्यांना सुबुद्धी दे. आणि शेतकऱ्यांना, आपल्या सगळ्याच ज्या भारतातल्या सगळ्याच शेतकरी बांधवांना खूप सुखी आयुष्य प्राप्त होऊ देत आणि महाराष्ट्रावरती आणि भारतावरती कुठलंही संकट येता कामा नये हीच मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब यांना आपल्याला विराजमान झालेलं पाहायचं आहे, ही बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे.
अगदीच अगदीच. या सगळ्या आरासकडे आपण येऊयात. खूप सुंदर असं छान सजावट केलेली आहे. ह्या सजावटीमागची कल्पना कोणाची आहे, कोणी केलाय सगळं?
नाही, यावर्षी श्रीओम लोकरे म्हणून माझा मित्र आहे, आमच्या लोअर परेलमध्येच राहतो आणि स्वामी भक्त आहे, स्वामींचा मठसुद्धा आहे. आणि त्यांनी इच्छा प्रदर्शित केली की दादा यावर्षी मी करणार, तर त्याच्या संकल्पनेतून ही आरास उभी केलेली आहे. तर हे सगळं सगळं जे काही क्रेडिट आहे ते श्री रो श्रीओम लोकरेचं आहे.
बाप्पाची मूर्तीसुद्धा खूप सुंदर आहे. सुंदर दागिन्यांनी ती सजवण्यात आलेली आहे. मूर्ती कुठून आणली जाते? तुम्ही स्वतः आणायला जाता?
लोअर परेललाच एक कारखाना आहे आणि तिथूनच आम्ही गेली तीन चार वर्ष ही मूर्ती घेऊन येतो. आणि एकच स्वरूपाची मूर्ती असते, म्हणजे सोवळ्याचा रंग किंवा उपरणाचा रंग हा दरवर्षी वेगळा असतो, पण त्याची बैठक आणि त्याची पद्धत ही गेली काही वर्ष आम्ही एकच ठेवली आहे. कारण मला असं वाटतं की ते रूप जे आहे ते मनात कुठंतरी साचलेलं असतं, ते पुढच्या वेळेला येतानासुद्धा त्याच रूपाने तो आपल्या घरी विराजमान होतो. तर लोअर परेलमध्येच आत्ता नवीनच एक कारखाना सुरू झाला आहे. पूर्वी आम्ही चिंचपोकळीवरून आणायचो, पण यावर्षीपासून आम्ही लोअर परेलवरूनच आणतो. आणि मी स्वतः माझ्या सहकुटुंब सहमित्रपरिवारासकट जातो आणि वाजत गाजतच त्याला घेऊन येतो.
अगदीच. आणि बाप्पाची जी ही मूर्ती आहे खूप लोभसवाणं रूप आहे खरं तर. आणि असं असतं ना की बाप्पा येताना खूप छान वाटतं, एवढं आगमन त्यांचं जे असतं ते आपण मिरवणूक काढून, आणि आम्ही पण पाहिलं आहे ज्या पद्धतीने त्यांचं आगमन झालं आहे, पण जातानाची जी हुरहुर असते ती मनाला चटका लावून देणार असते. काय सांगा?
मला असं वाटतं की जाताना हुरहुर तर प्रत्येक भक्ताच्या मनात असते, पण सगळ्या इच्छा, सगळ्या मनोकामना या सगळ्या आपण त्याला सांगतो आणि पुढच्या वर्षी त्याच जल्लोषात आणि त्याच उत्साहात त्याचं पुनरागमन व्हावं अशी आपण भावनाही व्यक्त करतो. त्याच्यामुळे हुरहुर तर असणारच, कारण कोणाला असं वाटेल की बाप्पा आता जावं म्हणून.
अगदीच अगदीच. बाप्पाला मोदक खूप आवडतात, तुम्हाला मोदक आवडतात की नाही?
हो, निश्चितच. आणि उकडीचे मोदक हा खास नैवेद्य पहिल्या दिवशी आणि रोजच असतो, त्यामुळे उकडीचे मोदक खाण्याचा बाप्पाच्या आगमनानंतरचा योग जो आहे तो निश्चितपणे खूप आनंद देणारा आहे.
अगदीच. साधारण किती वर्ष झाली बाप्पा बसतात?
आमच्याकडे आता माझं घर जेव्हा कोकणात बांधलं साधारणतः अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद साली, तेव्हा गावी यायला सुरुवात झाली आणि ब्याण्णव त्र्याण्णव सालापासून आम्ही मग तो मुंबईत आणायला सुरुवात केली, सांगव्याला, रत्नागिरीमध्ये.
अच्छा, कोकणात कुठे? ओके, अच्छा. मग आत्ता कोकणात जाण्याचा योग येतो का? कारण कोकणातले बाप्पा ती एक वेगळीच मजा असते खरं तर. मग आत्ता कधी?
नाही, लहानपणी ती सगळी मजा केली, पण आपण अशा क्षेत्रात काम करतो की आपल्याला लोकांचं मनोरंजन करायचं असतं आणि तेव्हा नाटकांचे प्रयोग, दौरे या सगळ्यामुळे शक्य नव्हतं जाणं. म्हणूनच बाप्पाला विनंती करून आम्ही मुंबईत घेऊन आलो. पण ती निश्चितपणे ती जी मजा आहे ती मी मिस करतो.
अगदीच अगदीच. मगाशी तुम्ही बोलताना असं म्हणालात की समाजातली जी विकृती आहे ती खरं तर जायला पाहिजे. यालाच धरून आणखी एक मला प्रश्न विचारायचा, तो म्हणजे आत्ता ज्या पद्धतीने सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असतात आणि त्या तिथे जे आता एक तुम्ही कलाकार आहात, जिथे नृत्याविष्कार केले जातात ते नृत्याविष्कार या सार्वजनिक मंडळांमध्ये जे केले जातात, म्हणजे ज्या गाण्यांवरती केले जातात, तुम्हाला असं वाटतं की ते त्या सणासाठी किंवा त्या क्षणासाठी योग्य आहेत?
मी तर डी जे आणि डॉल्बी या संस्कृतीच्या विरोधातच आहे, कारण माझं लहानपण या लोअरपरळ गिरणगावातच आम्ही लहानाचे मोठे झालो, आजही मी तिथेच राहतो. पूर्वी कसं एकांकिका स्पर्धा किंवा वेशभूषा स्पर्धा, एकपात्री अभिनय स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशा स्पर्धा व्हायच्या.
आणि त्याच्यातून वक्ते, अभिनेते हे सगळे घडत गेले. आम्हाला त्यावेळेला बाप्पाच्या कृपेने ते व्यासपीठ मिळालं नसतं तर कदाचित ते प्रोत्साहनही मिळालू श मिळू शकलं नसतं आणि इथपर्यंत येऊ शकलो नसतो. त्याच्यामुळे ते विभत्स चाळे आणि या सगळ्या गोष्टींच्या विरोधात मी आधीपासूनच आहे. बाप्पाचं वाजत गाजत पारंपरिक वाद्यांनी स्वागत करावं आणि शोभेल अशा पद्धतीनेच आपण बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं.
अगदीच. बाप्पाला जर बाबा बाप्पाचे आभार मानायचे असतील तर कोणत्या गोष्टीसाठी आत्तापर्यंतच्या तुमच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही मानाल, आणि जर एखाद्या गोष्टीसाठी माफी मागायची असेल तर अशी कोणती गोष्ट आहे ज्याच्यासाठी माफी मागाल?
बाप्पाच्या आशीर्वादाने इतर कुठेही नोकरी न करता ज्या क्षेत्रात आवड आहे त्या कलेच्या क्षेत्रातच करिअर झालं आणि सायमल्टेनियसली सामाजिक क्षेत्रात काम करण्याची, पण सामाजिक क्षेत्रात काम करण्याची खूप लोकांची इच्छा असते, पण बाप्पाच्या आशीर्वादामुळे ते आपल्या हातून घडणं ही त्याची कृपा आहे. त्यामुळे आपण मीडिएटर आहोत आणि माध्यम म्हणून त्यांनी आपली निवड केली, त्यासाठी त्याचं मनापासून आभार. आणि चुका, अपराध आपण खूप करत असतो, त्याच्यामुळे एखादा कुठला अपराध माझ्या हातून घडला असेल, एवढा काय मी मोठा नाही, असंख्य अपराध, असंख्य चुका माझ्या हातून घडल्या असतील तर त्यासाठी त्याच्याकडे माफी मागतो.
अगदीच अगदीच. बालपणीच्या काही आठवणी आठवणी ज्या आहेत ज्या बाप्पाशी रिलेटेड?
बाप्पाचं डेकोरेशन करण्यासाठी इथे तिथे जायचं आणि मग धडपड करायची. असंच धडपड करत असताना एकदा सायकलवरून जात असताना बसचा दरवाजा लागला होता आणि टाके पडले होते. सो <laughs> ती खूप एक आठवण आहे. आणि बाप्पाला विराजमान होत असताना पहिले नाटकाच्या प्रयोगाची जी आम्हाला नाईट मिळायची त्याचे पैसे साठवून मी चांदीचे दागिने बनवायचो आणि नंतर त्यांनी असं केलं की आज ज्या पद्धतीने दागिने तू बघतेस ते त्याच्या कृपेने त्यांनी घडवून घेतले. बाकी आपण निमित्त आहोत.
मिरवणुकीमध्ये वगैरे नाचलाय की नाही लहानपणी आणि आत्ताही?
आताही नाचतो मी सगळीकडे. मी म्हणजे गणेशोत्सवची मिरवणूक असेल, दहीहंडी असेल, नवरात्र असेल, मी आपण आधी सामान्य लोक आहोत ग. अभिनेता, नेता या नंतरच्या गोष्टी आहेत. सो आधी आपण माणूस म्हणून वागूया आणि मग बाकीच्या जबाबदाऱ्या आहेतच.
अगदीच. आत्ता खूप असा ट्रेंड आला आहे की ट्रेंड नाही आणि ती चांगली गोष्ट आहे खरं तर, पर्यावरणपूरक गणपतीच्या मूर्ती बसवल्या जातात. आमच्या जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी एक आवाहन तुमच्याकडून काय करा?
मला असं वाटतं पर्यावरणपूरकच डेकोरेशन, पर्यावरणपूरकच मूर्तीसुद्धा आपण सगळ्यांनी बसवली पाहिजे, निसर्गाचं भान राखलं पाहिजे. तर जय महाराष्ट्राच्या सर्व रसिक प्रेक्षकांना मी या पर्यावरणपूरक गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देईन आणि निश्चितपणे तुम्ही पर्यावरणपूरकच गणेशोत्सव साजरा करत असाल अशी मी जान्हवीला खात्री देईन.
अगदीच अगदीच. आणखी एक प्रश्न याच अनुषंगाने, मगाशी जे बोलणं होतं सुरू त्याच अनुषंगाने, की तुमच्याकडे एक रोल मॉडेल म्हणून बघितलं जातं म्हणजे प्रत्येक कलाकाराकडे, आणि तुमचे फॅन्स असतात ते तुमचं ऐकत असतात, म्हणजे जेव्हा एखादे एखादा सामान्य व्यक्ती जाऊन, मी असं वेग हे करत नाही आहे, पण एखादा सामान्य व्यक्ती जाऊन असं म्हणतो की हे कर बाबा, तरी ते पटलं असेल मनाला तरी तू का बाबा सांगितलंस, मी नाही ऐकणार असं. पण जेव्हा एखादा कलाकार सांगतो जो आपल्या आवडीचा असतो, त्याला फॉलो केलं जातं, त्याच्या गोष्टी ऐकल्या जातात. आत्ता जे विकृत प्रकार जसं तुम्ही म्हणालात घडतात आहेत, या अनुषंगाने बाप्पाला साक्षी ठेवून काय तुमच्या फॉलोअर्सना किंवा तुमच्या फॅन्सना सांगाल की जेणेकरून ते एक तुम्हाला ऐकतील, ते त्यांच्यामध्ये आत्मसात करून घेतील?
मला असं वाटतं की एक सामाजिक भान आपण सगळ्यांनीच जपलं पाहिजे. समाजात आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी घडत असतात त्याच्याविषयी व्यक्त होणं तुमचं कर्तव्य आहे, पण ते व्यक्त होत असताना आपण कोणाची माथी भडकवत तर नाही ना, याचं पण भान राखा. आणि नुसतीच बाग्याची भूमिका घेऊ नका. कुठे कोणावरती अन्याय होत असेल तर तो रोखण्याचा प्रयत्न करा आणि आपल्यापासून सुरुवात करा. म्हणजे लोकांना बोट दाखवण्यापेक्षा चार बोटं आपल्याकडे आहेत याचा विचार आधी करा.
अगदीच खूप छान सर, आणि खूप मस्त वाटलं तुमच्याशी बोलून. बाप्पाचंही दर्शन आपल्याला घडलेलं आहे. तर येस, सुशांत शेलार सरांशी आपण आत्ता नुकत्याच गप्पा मारलेल्या आहेत. मलाही खूप छान वाटलं, तुम्हालाही ऐकून खूप छान वाटलं असेल. या भागामध्ये इतकंच, धन्यवाद.
एकदा काय झालं एकदा काय झालं पुतळा बोलू लागला. एकदा काय झालं पुतळा बोलू लागला. राजकारणाचा दर्जा इतका खाली जायला लागला. उभा होतो डौलात, उभा होतो डौलात तेव्हा केलात ना सलाम. उभा होतो डौलात तेव्हा केलात ना सलाम. जयंती पुण्यतिथी केवढा मला मान. तेव्हाही सांगायचो मी, तेव्हाही सांगायचो मी माझ्या पावलांवर चाला. तेव्हाही सांगायचो मी माझ्या पावलांवर चाला. जातीपातीचं राजकारण म्हणजे स्वराज्यावर घाला. पुतळा पडणं ही चूक आहे, पुतळा पडणं ही चूक आहे, पण माफी मागूनही थैथयाट करणं ही कसली विकृत भूक आहे. कोण कशाला असं मुद्दामून करेल, कोण कशाला असं मुद्दामून करेल की ते पुतळा पडण्याचं कारण ठरेल. असतील ना मनात शिवराय, असतील ना मनात शिवराय, तर एकच चंग धरा, विनाकारण लोकांची माथी भडकवणं बंद करा. जर का मनात विचारांचे पुतळे उभे राहिले, जर का मनात विचारांचे पुतळे उभे राहिले तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणतील, हेच तर स्वप्न जे मी पाहिले. एकदा काय झालं, पुतळा बोलू लागला. एकदा काय झालं, पुतळा बोलू लागला, राजकारणाचा दर्जा इतका खाली जायला लागला.
खूप मस्त, म्हणजे एक खरंच आहे, आपण ह्या सगळ्या गोष्टी राजकारणाच्या पलीकडे आहेत आणि आपण त्यांना राजकारणाच्या पलीकडेच ठेवलं पाहिजे. खूप तुमच्या माध्यमातून आम्हाला हे ऐकायला मिळालं, खूप छान वाटलं. तर येस, सुशांत शेलार सरांशी आपण नुकत्याच गप्पा मारलेल्या आहेत. खूप छान गप्पा झाल्या आहेत, खूप छान विचार ऐकलेले आहेत आपण, आणि तुम्हालाही तितकाच आनंद झाला असेल. आजच्या भागामध्ये इतकंच. जय महाराष्ट्र.